सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आर के भटकर यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता R K Bhatkar YouTube channel. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम.
बापाला त्रास देऊन काय फायदा, आई बापाला त्रास देऊन काय फायदा, गेल्यावर रडूनी काय फायदा, गेल्यावर रडूनी काय फायदा, आई बापाला त्रास देऊन काय फायदा, गेल्यावर रडूनी काय फायदा. लहानाचे मोठे आईने केले, बापाने मुलाचे हट पुरे केले. हो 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 आईने मुलाचे लहानाचे मोठे केले, बापाने मुलाचे हट पूर्ण केले. मोठा झाल्यावर बापाला शिकवितो कायदा, मोठा झाल्यावर बापाला शिकवितो कायदा, गेल्यावर रडूनी काय फायदा, गेल्यावर रडूनी काय फायदा. बापाच्या ताटात नाही वळला भात, वरून बापाला मारत होता लात. हो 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 बापाच्या ताटात नाही वळला भात, वरून बापाला मारत होता लात. मेल्यावर ती भात वाढुनी काय फायदा, गेल्यावर ती रडूनी काय फायदा, गेल्यावर ती रडूनी काय फायदा. आई बापाच्या ताटात नाही पुरण पोळी, ताटात वाळली होती शिळी भाकरी. हो हो हो. आई बापाच्या ताटात नाही पुरण पोळी, ताटात वाळली होती शिळी भाकरी. मेल्यावरती पुरण पोळी वाळून काय फायदा, मेल्यावरती पुरण पोळी वाळून काय फायदा, गेल्यावरती रडूनी काय फायदा, गेल्यावरती रडूनी काय फायदा. जसे कराल तसे तुम्हीच भराल, आई बापाला कशासाठी क्षमा मागाल. हो हो हो. जसे कराल तसे तुम्हीच भराल, आई बापाला कशासाठी क्षमा मागा. मेल्यावरती क्षमा मागुनी काय फायदा, मेल्यावरती क्षमा मागुनी काय फायदा, गेल्यावरती रडूनी काय फायदा, गेल्यावरती रडूनी काय फायदा. आई बापाला नव्हती गा धोतर लुगडी, आईने सात होती ती फाटकी लुगडी. हो हो हो. आई बापाला नव्हती गा धोतर लुगडी, आईने सात होती फाटकी लुगडी. मेल्यावरती लुगडी नेसून काय फायदा, मेल्यावरती लुगडी नेसून काय फायदा, गेल्यावरती रडूनी काय फायदा, गेल्यावरती रडूनी काय फायदा. पोरगा बापापासून बाहेर निघून गेला, बाप पाणी पाणी करून मरून गेला. हो हो हो. पोरगा बापापासून बाहेर निघून गेला, बाप पाणी पाणी करून मरून गेला. मेल्यावरती पाणी पाजून काय फायदा, मेल्यावरती पाणी पाजून काय फायदा, गेल्यावरती रडूनी काय फायदा, गेल्यावरती रडूनी काय फायदा. आई माया माया करून बोलू लागली, तूच कर जो माझी शेवटची चोळी बांगडी. हो हो हो. आई माया माया करून बोलू लागली, तूच कर जो माझी शेवटची चोळी बांगडी. नंतर मुलगा येते, आईला त्याला पस्तावा येते. त्याच्यानंतर तो आईला काय म्हणतो? उठना ग आई, बोलना माझ्याशी थोडी, आता माझी चूक मला कळू लागली. मेल्यावरती उठवूनी काय फायदा, मेल्यावरती उठवूनी काय फायदा, गेल्यावरती रडूनी काय फायदा, गेल्यावरती रडूनी काय फायदा. आई बापाला त्रास देऊन काय फायदा, आई बापाला त्रास देऊन काय फायदा, गेल्यावरती रडूनी काय फायदा, गेल्यावरती रडूनी काय फायदा, गेल्यावरती रडूनी काय फायदा. जय भीम.